नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींचे आणि संपूर्ण माझ्या ऑडियन्सचे मनापासून स्वागत. सर्व लाडक्या बहिणी आता प्रतीक्षा करत आहेत जून महिन्याच्या हप्त्याची आणि बऱ्याच बहिणींचे अजूनही प्रश्न हे कायम आहेत. कोणते? तर सर्व लाडक्या बहिणींना ज्याप्रमाणे शिंदे सरकारने जेव्हा एकनाथरावजी शिंदे हे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी शब्द दिला होता सर्व लाडक्या बहिणींना की तुम्ही मला आम्हाला म्हणजे बळ दिले तर तुम्हाला आम्ही पंधराशेवर ठेवणार नाही, तर आम्ही तुम्हाला एकवीसशे रुपयाचा हप्ता हा देणार आहोत. असे एकनाथरावजी शिंदे हे मुख्यमंत्री असताना त्यांनी सर्व लाडक्या बहिणींना शब्द दिला होता आणि लाडक्या बहिणींनी हे आपल्या महायुतीचं सरकार हे निवडून आणलं. म्हणजे फक्त लाडक्या बहिणींनीच नाही तर त्यांची पण मेहनत आहे, इतर पण मतं त्यांना मिळालेली आहे. परंतु बरेच जण अशा पद्धतीने सर्वजण बोलत आहेत, त्यानुसार लाडक्या बहिणींचा सुद्धा बराच मोठा सपोर्ट महायुती सरकारला लागलेला आहे आणि लाडक्या बहिणींचं मोठं सहकार्य महायुती सरकारला लाभलेलं आहे. अशा पद्धतीचे अपडेट आपण सर्व दूर बघितलेलेच आहेत आणि ऐकलेलेच आहेत. तर त्यानुसार त्याप्रमाणे सर्व लाडक्या बहिणी वाट बघत आहेत आता एकवीसशे रुपयाच्या हप्त्याची. हो, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता तर मिळणारच आहे असे वारंवार सर्व जे मंत्री आहेत, ज्याप्रमाणे एक आपले एकनाथरावजी शिंदे आहेत, आता ते उपमुख्यमंत्री आहेत तेही सांगत आहेत आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहे तेही सांगत आहेत आणि आपले मुख्यमंत्री सर्वांचे आवडते मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तेही सांगत आहेत, आधीपासून सांगत आहे आणि आताही त्यांचं त्याच मतावर ते ठाम आहे की लाडक्या बहिणींना आम्ही एकवीसशे रुपये हप्ता देणार आहोत. पण कधी मिळणार हे मात्र अजून निश्चित नाही. परंतु आपणास हे माहीतच आहे की आता महायुतीचं सरकार आल्यामुळे हे महायुतीचं सरकार आता यापुढे कंटिन्यू पाच वर्ष हे सुरू राहणार. त्यामुळे लाडक्या बहिणींना एकवीसशेचा हप्ता तर मिळणारच, हे मात्र शंभर टक्के कन्फर्म खरे आहे. परंतु हे कधी मिळणार, काय मिळणार हे मात्र अजूनही या बाबतीत सर्व बहिणींना वाटच बघावी लागणार आहे. कारण आपणास माहीत आहे की एकवीसशे रुपयाचा हप्ता देण्यासाठी आपल्या महायुतीच्या सरकारला म्हणजे महाराष्ट्र सरकारला भरपूर मोठं त्यासाठी त्यांना तड तडजोड करावी लागणार आहे.
त्यासाठीच आता लवकरच मोठे अपडेट याच व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी म्हणजे अधिकृत अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ऑफिशियल अपडेट मी तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे. तर कोणते मंत्री आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह बोलत आहेत, लाईव्ह सांगत आहेत, अधिकृत अपडेट काय आहे, एकवीसशे रुपयाबद्दलचे ऑफिशियल अपडेट काय आहे हे तर आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. आणि लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता हा कधी मिळणार आहे हेही आपण याच व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर सर्व माझ्या संपूर्ण माझ्या यूट्यूब फॅमिलीला, संपूर्ण माझी ऑडियन्स आणि माझ्या सर्व लाडक्या बहिणींना एकच अंतःकरणापासून आणि प्रेमाने मनाने विनंती आहे की अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नाही का, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की जर तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट आणि रोजचे सर्व ताजे अपडेट जर हवे असेल, सर्व सरकारी योजनांबद्दलचे आणि संपूर्ण इंडियामध्ये ज्या काही घडामोडी होत असतात त्याबद्दल सर्व अपडेट जर तुम्हाला हवे असतील त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. आणि चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुम्ही घंटीचे बटनसुद्धा प्रेस करावं लागेल, घंटीचे बटन तुम्हाला दाबावं लागेल आणि त्यानंतर तुम्हाला तीन ऑप्शन येतात, त्यामधील तुम्हाला ऑल जे ए डबल एल असे जे ऑप्शन आहे ते तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल, ते तुम्हाला प्रेस करावे लागेल, ते ऑप्शन तुम्हाला दाबावे लागेल. तेव्हा तुम्हाला सर्व अपडेट, सरकार काय काय बदल करत आहेत, संपूर्ण भारतात काय काय बदल होत आहे, दर महिन्याला काय बदल होत असतात, कसले भाव वाढतात, कसले भाव कमी होतात, रेशन दुकानावरून लाडक्या बहिणींना आणखीन काय काय यापुढे योजना मिळणार आहेत, अशा अनेक वेगवेगळ्या घडामोडी होत असतात. त्या सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्वांनी हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा आणि लाईकसुद्धा करा, कारण की खूप महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला आपण आता व्हिडिओ सुरू करूया. तर सर्व लाडक्या बहिणी बघा, तुम्ही खूप वाट बघत आहात ना जून महिन्याच्या हप्त्याची, तर तुम्हाला जून महिन्याचा हप्ता हा लवकरच मिळणार आहे. त्याचे तसेही ऑफिशियल अपडेट आले की तेही मी तुमच्यासाठी घेऊन येणारच आहे. आणि आता लाडक्या बहिणींना खूप म्हणजे थोडेसेच तुम्हाला वाट बघावी लागणार आहे जून महिन्याच्या हप्त्यासाठी. जून महिन्याची तारीख डिक्लेअर झाली की तुमच्यासाठी लगेच अपडेट घेऊन येणार आणि ऑफिशियल अपडेट जे आहे ते एकवीसशे रुपयाबद्दलचे ते हप ते अपडेट आता आपण या व्हिडिओमध्ये सर्व सविस्तररित्या जाणूयात.
लाडक्या बहिणींना हे सर्व माहीतच आहे की इलेक्शन येण्यापूर्वी सरकारने तुम्हाला वादा केला होता की तुम्हाला पंधराशे रुपयावर ठेवणार नाही, तर तुम्हाला प्रत्येक लाडक्या बहिणीला आम्ही पंधराशेवरून एकवीसशे रुपयाचा हप्ता करणार आहोत, असे सर्व म्हणजे महायुतीच्या सरकारने लाडक्या बहिणींना शब्द दिला होता. परंतु लाडक्या बहिणी तर वाट बघतच आहेत की पंधराशेवरून एकवीसशे रुपये कधी मिळणार.
आता आपल्या हाती आलेलं आहे त्याबद्दल अधिकृत अपडेट. तर आपण आता बघूया, बघ महाजन जे मंत्री महाजन आहेत त्यांनी काय सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना हे एकवीसशे रुपये कधी मिळणार. लाडक्या बहिणींना पुढील पाच वर्षात कधीही एकवीसशे रुपये मिळणार. मंत्री महाजनांचं वक्तव्य काय म्हणाले तर अर्थव्यवस्थेचा गाडा व्यवस्थित चालला तर मग कर्जमाफीचा विचार करणार, असे हे गिरीश महाजन जे मंत्री साहेब आहेत त्यांनी म्हटलेलं आहे. लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये महिलांना कधी मिळणार असा सवाल सर्वत्र केला जात आहे. याबाबत मंत्री गिरीश महाजन यांनी महत्त्वपूर्ण वक्तव्य केले आहे. तर हे बघा, हे गिरीश महाजन आहेत आणि ते बोलत आहेत लाडकी बहीण योजनेबद्दल. तर लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये महिलांना कधी मिळणार असा सवाल सर्वत्र केला जात आहे. याबाबत मंत्री गिरीश महाजन यांनी महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं आहे. यापुढील पाच वर्षात कधीही आणि केव्हाही एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना देण्यास सुरुवात होईल. स्पष्टपणे बहुमत असल्याने सरकार पाच वर्षे काम करणार आहे, असे महाजन म्हणाले. पुढील पाच वर्ष एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना मिळणार नाही या नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्यावर गिरीश महाजन म्हणाले की नीलमताई असे काही म्हणाल्या नाहीत. तर सर्व सविस्तर हे गिरीश महाजन जे आहेत आपले मंत्री ते सर्व सांगत आहेत की अर्थव्यवस्थेचा गाडा व्यवस्थित चालला तर मग कर्जमाफीचा विचार केला जाईल. अजित पवार हे अर्थमंत्री असल्यामुळं त्यांनी शेतकरी कर्जमाफी संदर्भात जे काही वक्तव्य केले असेल ते विचारपूर्वक केलं असेल. लाडकी बहीण योजनेचे राज्यात एक्केचाळीस हजार कोटींचं बजेट आहे, त्यामुळे कदाचित शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर त्यांनी हे वक्तव्य केलं असावं. एक दोन वर्षात अर्थव्यवस्थेचा गाडा व्यवस्थित चालला तर मग कर्जमाफीचा विचार केला जाईल, असे देखील मंत्री महाजन म्हणाले.
तर अशा पद्धतीने स्वतः गिरीश महाजन जे मंत्री आहेत आपले, त्यांनी स्वतः स्पष्ट केलेलं आहे की लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयाचा हप्ता हा मिळणार म्हणजे मिळणार, तो हप्ता तुम्हाला मिळणारच आहे, याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. तारीख मात्र अजूनही त्याची डिक्लेअर झालेली नाही, महिना अजूनपर्यंत डिक्लेअर झालेला नाही. लाडक्या बहिणींनो, चिंता नसावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला एक तुम्ही कमेंट करा की तुम्हा अजूनही अशा काही बहिणी आहेत का की त्यांना एप्रिलचा हप्ता आलेलाच नाही, मे महिन्याचा हप्ता आलेलाच नाही, तर कृपया करून कमेंट करा, कारण की या पाठीमागे दडलेलं आहे मोठे रहस्य. तर तुम्हाला त्यावर सोल्युशन सांगणार आहे. ज्या बहिणींना एप्रिल आणि मेचा हप्ता आलेला नाही अशा बहिणींनी आठवणीने कृपया करून कमेंट करा की तुम्हाला एप्रिल आणि मेचा हप्ता आला नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे की सर्व लाडक्या बहिणी, जूनचा हप्ता तुम्हाला लवकरच मिळणार आहे. जून महिन्याच्या हप्त्याची तयारी सुरू झालेली आहे. लवकरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारा जून महिन्याचा हप्ता हा येणार आहे. आणि आणखीन महत्त्वाचे, सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही हे तुम्ही सगळं हे तुमचे अपडेट केलेले आहे का ते चेक करा.